डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. कळंब जिल्हा परिषद असेल, पाथरज जिल्हा परिषद असेल, यातला आढावा घेण्यासाठी उत्तम शेठ असतील, पदाधिकारी असतील, यांनी बूथवाईज आढावा या ठिकाणी घेतला. तो आढावा घेतल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन उत्तम शेठ यांनी तुम्हाला केलं. त्याच्या आधी राजनदादा असेल, माधवदादा असेल, संतोष असेल, यांनी त्या सूचना त्यांच्या मांडल्या. आता विधानसभेचं इलेक्शन हे फक्त दोन महिन्यावर राहिलेलं आहे. म्हणजे बोल गणपतीचे दिवस आता गेले तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. आणि दोन अडीच वर्षाचा काळ हा इथं असलेल्या प्रत्येक शिवसैनिकांनी बघितला. प्रत्येक शिवसैनिकांनी त्याच्या गावामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने संघर्ष केला. आणि आता दोन महिने राहिल्यानंतर उत्तम शेठ बोलले त्याप्रमाणे काहींना फोन येतील, काहींना काही आमिष दिले जाईल, पण हे शिवसैनिक आहेत, हे कधी कुठल्या आमिषाला बळी शेठ पडणार नाही. कारण पडायचं असतं तर दोन अडीच वर्षापूर्वीच ते पडले असते. ते ठामपणे त्या ठिकाणी उभे आहेत. आणि तुम्हाला सर्वांना खरंच मनापासून हृदयापासून सलाम करतो, कारण एवढा संघर्षाचा काळ होता. लोकांनी वेगवेगळ्या त्या ठिकाणी कल्पना केल्या होत्या, पण ह्या मतदारसंघ नेहमीच बाळासाहेबांच्या पाठीशी, उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आणि तोच मतदारसंघ या लोकसभेला पण त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिला. आपल्याबरोबर त्यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच घटक त्या ठिकाणी होते. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, शेकाप पक्ष असेल, आप असेल, काँग्रेस असेल, या सगळ्याच मंडळींनी आपल्या खांद्याला खांदा लावून लोकसभेचं इलेक्शन लढलं आणि त्या सगळ्यांच्यामुळे आपण अठरा हजार मतांचा त्या ठिकाणी लीड घेऊ शकलो. पण विधानसभेचं इलेक्शन हे थोडं वेळ वेगळं इलेक्शन असणार आहे. आपली महाविकास आघाडी आहे, त्यांच्या महायुतीत काय ते होणार आहे. आज मतदारसंघामध्ये उत्तम शेठ बोलल्याप्रमाणे ते काही लोकांना वेगवेगळ्या हे सांगतात की आता नितीन सावंतला मॅनेज करणार आहे, नितीन सावंतला हे देणार आहे. आज शिवसैनिक कधी मॅनेज होणार शिवसैनिक नाही.
त्या दिवशी शिवसेना ते दोन गट पडले, त्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या साक्षी बरोबर तुम्ही सर्वांना सोबत घेऊन तुमच्या हातात हात घालून आपण दोन अडीच वर्ष संघर्ष केला. समोर आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, या साक्षीने तुम्हाला सांगतो, पंधरा वर्ष शिवसेनेचा नगरसेवक म्हणून नगरपालिकेत काम केलं. आज पण एक पण माणूस सांगू शकत नाही, एक पण ठेकेदार सांगू शकत नाही की नितीन सावंतने कधी कुणाकडून एक रुपया कधी घेतला. म्हणजे आपल्याला विकायला या विकत घ्यायला निघाले. मला त्यांना सगळ्यांनाच सांगणे आहे की आम्ही लढणार आहे, आम्ही तर मैदानात आहे. तुम्ही पण मैदानात या, आपण लढत लढूया. आणि कर्जत खालापूरचा मतदार हा नेहमीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि तो याच्या पुढेही राहील. विधानसभा दोन हजार चोवीसची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार, तुमच्या सगळ्या मनातला उमेदवार या ठिकाणी विजयी होणार आहे. त्यामुळे उत्तम शेठ यांनी सांगितल्याप्रमाणे ते काय सांगतात, ते काय बोलतात, त्यापेक्षा आपलं संघटन कसं मजबूत होईल, आपला बूथ कसा मजबूत होईल, आपली ग्रामपंचायत कशी मजबूत होईल, त्यासाठी आपण येणाऱ्या दिवसामध्ये त्याचं नियोजन करायला पाहिजे. आता गणपतीचे काही दिवस आपल्या प्रत्येक घरी सण आहे, आपला सर्वात मोठा सण गणपतीचा आहे. पण गणपती झाल्यानंतर आपला ग्रामपंचायत असेल, आपला बूथ असेल, तो कसा मजबूत होईल त्याचं नियोजन आपण सगळ्या पदाधिकारी या ठिकाणी तुम्हाला देतीलच. मी पण प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये परत एकदा येणार आहे, तुमच्याशी सगळ्या बूथ कमिटी असेल, शाखा प्रमुख असेल, तिथे यांच्याशी बोलणार आहे. मी तुम्हाला आता पंधरा दिवसात परत एकदा फोन करणार आहे. तुमचे काही विषय असतील, काही असेल तर तुम्ही मला ठामपणे सांगा. आपण बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, एकमेकाची चर्चा केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही आपण काय करायला पाहिजे, आपण कुठे कमी आहे ते पण आपल्याला माहिती आहे, कुठे जास्त आहे ते पण आपल्याला माहिती आहे. जिथे कमी आहे तिथे काय करायला पाहिजे, जिथं जास्त आहे अजून तिथं काय करायला पाहिजे, याची सगळ्याची चर्चा शेवटीला तुम्ही गावात काम करणार आहे, तुम्ही त्या गावामध्ये बूथवर काम करणार आहे, त्यामुळे तिथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. तिथे आपल्या महाविकास आघाडीचे घटक आहेत, त्या लोकांशी आपण एकत्र घेतलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी पण चर्चा केली पाहिजे. कारण हे इलेक्शन पूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीने होणार आहे आणि आपला कर्जत खालापूर मतदारसंघ त्यात एक वेगळा मतदारसंघ आहे. आतापासून वेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक वेगवेगळ्या अफवा असतील, काय असेल उठवण्याचा प्रयत्न करतात. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने तुला हे काम देतो, तुला ते काम देतो. जसे उत्तम शेठ बोलले, आता दोन महिने राहिले, आता पंधरा दिवसावर महिला विधानसभेची आचारसंहिता त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येतील, पण आपल्याला पुढच्या पाच वर्षाचा विचार करायचा आहे. नितीन सावंत या ठिकाणी आमदार होणार नाही, आज स्कूल कम्युनिटीच्या साक्षी तुम्ही सगळे त्या ठिकाणी आमदार होणार.
तुम्हाला सर्वांना सुखाचे दिवस येणार येणार आहेत. त्यासाठी फक्त आपल्याला दोन महिने काम करायचं आहे. आणि तुम्हाला उत्तम शेठनी सांगितलं, मी तर सांगतोच की सगळ्यांच्या समोर या सगळे शाखा प्रमुख पदाधिकारी त्यांच्याकडे जे काय आहे ना त्या ताकदीनं आपण त्या ठिकाणी ते जे काय असेल ते त्या टायमाला जे काय लागेल ते, पण आपण आपल्या गावामध्ये आपल्या बूथमध्ये मजबूत कसं राहील याचं नियोजन आत्तापासून करायला पाहिजे. आपली बूथ कमिटी असेल, शाखा प्रमुखांची कमिटी असेल, त्यांनी आजपासून आपली मतदार यादी ठिकाणी दिली आहे, ती मतदार यादी त्या ठिकाणी वाचन करा. आपली स्वतःची नावं त्याच्यामध्ये पहिले आहेत का? कारण हे पण एक मोठा समोराचा विषय होऊ शकतो की आपली नावं पण त्या ठिकाणी कधी गायब होऊ शकतात. तर त्या ठिकाणी आपली पहिले मतदार यादीमध्ये आपली नावं आहेत का, आपल्या आजूबाजूची आपली नावं.
संतोष दळवी. जनार्दन दळवी. तुम्हा सर्वांचं शिवसेनेमध्ये हार्दिक स्वागत.